नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला सातारा जिल्हा पोलीस भरतीचा दोन हजार अठरा सालचा आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण तीन भाग कव्हर केलेले आहेत, त्यामध्ये आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे चौथा भाग पाहणार आहोत, शेवटचा भाग, ज्यामध्ये आपण शेवटचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या सातारा जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग चारमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक शहात्तर तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेलं आहे, कोणत्या शहरात चौऱ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन झाले होते? तर कोणत्या शहरात विचारलेलं आहे, तर चौऱ्याण्णवे जे होतं तर त्यावेळेस जे होतं तर ते नाशिक या जिल्ह्यामध्ये झालेलं होतं. कुठे? नाशिक या जिल्ह्यामध्ये चौऱ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं होतं. त्यावेळेचा हा क करंट अफेअरचा प्रश्न होता. तर सध्याला तुम्ही काय करा, सत्त्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे तर ते कोठे झाले हे करून ठेवा. तर ते जे आहे तर ते अमळनेर जळ जळगाव या ठिकाणी झालेलं होतं सत्त्याण्णव, व त्याचे जे अध्यक्ष होते तर ते रवींद्र शोभने हे होते. तर सध्याला सत्त्याण्णवे झालं होतं अमळनेर, व कधी झालं होतं दोन तीन आणि चार फेब्रुवारीला. कधी? दोन तीन चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जे झालेलं होतं तर ते अमळनेर या ठिकाणी झालेलं, हे तुम्ही लक्षात ठेवा. व अध्यक्ष रवींद्र शोभने होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण समूहदर्शक शब्द ओळखा. म्हणजे हाल अपेष्टा सहन करण्याला आपण काय म्हणतो तर त्याला आपण तितिक्षा म्हणतो. काय म्हणतो? तितिक्षा. तितिक्षा म्हणजे काय तर हाल अपे अपेष्टा जो आहे तर तो सहन करणारा गुण आहे तर त्याला आपण तितिक्षा म्हणतो. काय म्हणतो? तितिक्षा. ऑप्शन एकमध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, काय दिलेला आहे ते, विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. तर आता विरुद्धार्थी व समानार्थी शब्द हे तुम्ही पाठ करून ठेवा, कारण त्यावरती एक एक प्रश्न विचारले जातातच. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं अनुज, अनुज म्हणजे लहान भाऊ व अग्रज म्हणजे मोठा भाऊ, हे काय तर विरुद्ध जोडी आहे, ही योग्य आहे. त्याप्रमाणे तो इथे काय झालं नितांत, नितांत आणि अंत, तर ही जी आहे तर ते चुकीची जोडी आहे. तर इथे सुरुवात आणि अंत असं आपण म्हणतो, म्हणजे शेवट, अंत हा समानार्थी शब्द आहे, मग ही समानार्थी जोडी आहे, ही चुकीची असणार आहे. इष्ट अनिष्ट ही योग्य विरुद्धार्थी जोडी आहे व लघु आणि लघुग्रह म्हणजे लहान, गुरु म्हणजे मोठा ग्रह, म्हणजे लघुगृह गुरु ही जी आहे तर ती देखील योग्य जोडी आहे विरुद्धार्थी, पण नितांत अंत ही अयोग्य जोडी आहे, विरुद्धार्थी जोडी नाही, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, इथे देखील आपल्याला विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ग्राहक, ग्राहकचं काय असतं विरुद्धार्थी अग्राहक, ग्राहक अग्राहक ही योग जोडी योग्य आहे. साम्य समानता भेद म्हणजे वेगळेपण, साम्य भेद ही देखील म्हणजे जी आहे तर ती योग्य जोडी आहे. कर्णमधुर आणि कर्णकटू म्हणजे कर्णमधुर आणि कर्णकटू ही देखील जी आहे तर ती विरुद्धार्थीची जोडी आहे. आणि शेवटी काय दिली? कृश आणि कृपण. तर ही जी आहे कृपण म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? कंजूस म्हणतो. आणि कृश म्हणजे देखील कंजूसचा अर्थ होतो. म्हणजे ही जी आहे तर समानार्थी जोडी आहे. म्हणून इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन चार जे आहे तर ते समानार्थीची जोडी आहे, तर ती विरुद्धार्थी नाही, म्हणून तेच आपलं जे आहे तर ते ॲन्सर असेल असेल कुश आणि कृपण. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ऐंशी. भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्दाचा अयोग्य शब्द ओळखायचा आपल्याला. तर भुंग्यासाठी समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर मिलिंद आहे, भ्रमर आहे किंवा मधुर त्याला म्हणतो किंवा अमर म्हणतो किंवा अली म्हणतो आपण त्याला. पण प्रात जे आहे तर ते सकाळसाठी आपण वापरतो, प्रातःकाल सकाळ म्हणजे प्रात जे आहे तर ते भुंगा या शब्दाशी अयोग्य शब्द आहे, समानार्थी नाही, म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी. सिंह याचा समानार्थी शब्द ओळखा. तर सिंहाला आपण काय म्हणतो? केसरी म्हणतो, पंचानन म्हणतो, मृगेंद्र म्हणतो म्हणतो म्हणजे केसरी, पंचानन, मृगेंद्र आपण त्याला म्हणतो. पण समर म्हणतो का? नाही. तर समर जे आहे तर ते चुकीचा शब्द आहे सिंहासाठी, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, समर म्हणजे काय त्याला म्हणतो? स्वातंत्र्य समर. म्हणजे समर म्हणजे काय? लढाई, संग्राम याचे समानार्थी शब्द आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. लढाई, संग्राम, रण हे समरची म्हणजे योग्य समानार्थी शब्द आहेत. पण केसरी, पंचानन, मृगेंद्र हे सिंहाला आपण म्हणतो किंवा वनराज देखील म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी. ब्रह्मांड आठवणे याचा अर्थ ओळखा. तर ब्रह्मांड आठवणे म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? एखाद्या गोष्टीची खूप भीती वाटणे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? ब्रह्मांड आठवणे. ऑप्शन तीनमध्ये दिले तेच आपलं योग्य आन्सर असेल. ब्रह्मांड आठवणे म्हणजे भीती वाटणे होय. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी. क्वचित भेटणारी व्यक्ती या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? म्हणजे क्वचितच म्हणजे कधीतरी भेटणारी जी व्यक्ती असते तर त्याला आपण काय म्हणतो? तर उंबराचे फूल म्हणतो. काय म्हणतो? उंबराचे फूल. कारण उंबराचे फूल तुम्ही पाहिले का कधी? नाही, म्हणजे कधी तर ते क्वचितच आढळतं ते उंबराचे फूल. म्हणून ही जी आहे क्वचित भेटणारी व्यक्ती म्हणजे काय, तर त्याला आपण उंबराचे फूल म्हणतो. ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी. तर इथे आपल्याला अशुद्ध शब्द इथे ओळखायचा आहे. तर इथे अशुद्ध शब्द इथे चार दिलेले आहेत. परीक्षा, प्रावीण्य, परीक्षा, प्रावीण्य हे शुद्ध शब्द आहेत, नाविन्य शुद्ध शब्द आहे. पण ते उज्ज्वल तुम्ही जर पाहिलं तर हा अशुद्ध शब्द आहे. तर उज्ज्वल आपण कसं लिहितो तर हे उ बरोबर आहे, पण इथे डबल ज असतं, काय जला ज असतं, उज्ज्वल ल असं आपण लिहितो उज्ज्वल. म्हणून इथे काय दिले, एकच ज दिलेला आहे, म्हणून ऑप्शन चार जो आहे तर तो उज्ज्वल हा अशुद्ध शब्द आहे. ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल उज्ज्वल. पुढील प्रश्न, सम हा उपसर्ग नसलेला शब्द ओळखा. तर उपसर्ग म्हणजे काय, तर त्याला आपण पूर्व प्रत्यय म्हणतो. तर सम जो आहे तर आता संतोष म्हणजे इथे काय आहे तर इथे सन म्हणजे जिथे जिथे अनुस्वार आहे तर तिथे सम हा उपसर्ग लागतो. संतोष, संगम, संस्कृत. पण इथे सुगंध, तर इथे सुगंध इथे काय सम हा उपसर्ग लागत नाही, म्हणून चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. सम हा उपसर्ग लागत नाही. सुगंध तर स इथे सु हा उपसर्ग लागतो पण सम लागत नाही, म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल सुगंध. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाऐंशी, कोणता वाङ्मय रसाचा प्रकार नाही? तर कोणकोणते वाङ्मय रसाचे प्रकार आहेत? तर इथे शृंगार रस असतो, रौद्र रस असतो व बीभत्स रस हे जे आहे तर ते वाङ्मयाचे रसाचे प्रकार आहेत. पण तिखट हा कोणताही रस नसतो, तिखट तिखट ही चव असते. तर ऑप्शन चार जे आहे तर ते आपला ॲन्सर असणार आहे. हा असाच कोणताही रसाचा प्रकार नाही तिखट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, कोणता काव्यगुणाचा गुण नाही? तर काव्यगुणाचे गुण कोणकोणते असतात? तर त्यामध्ये प्रासाद गुण असतो, त्याप्रमाणे माधुर्य असतो व ओज हा गुण असतो. हे तीन गुण जे आहेत तर ते काव्यगुण आपण ज्यांना म्हणतो, प्रासाद गुण, माधुर्य गुण व ओज गुण. पण हास्य गुण कोणताही काव्यगुणाचा गुण नाही, म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल हास्य गुण. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, कोणता शब्द पोर्तुगीज भाषेतून मराठीत आलेला नाही? तर ते आलेला नाही आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पोर्तुगीज भाषेतून मराठीत आलेले शब्द कोणते? बटाटा आहे, हापूस आहे, कोबी आहे. तर हे जे शब्द आहेत तर ते पोर्तुगीज भाषेतून मराठीत आलेले आहेत. पण पेशवा शब्द आहे तर तो पोर्तुगीज भाषेतून आलेला नाही, म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल पेशवा हा शब्द. तर पेशवा जो आहे तर तो कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर तो फारसी भाषेतून आलेला आहे पेशवा हा शब्द. त्याप्रमाणे अजून कोणकोणते शब्द? सामान, हकीकत, अत्तर, अब्रू या प्रकारचे जे आहेत तर ते फारसी भाषेतून आलेले शब्द आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत आलेला नाही? तर आलेला नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. तर कोणकोणते शब्द म्हणजे कानडी भाषेतून आलेले आहेत? तर भाकरी हा कानडी भाषेतून आलेला शब्द आहे, अण्णा कानडी भाषेतून आलेला आहे, ताई, अक्का, अण्णा असे जे शब्द आहेत तर ते जे आहे तर ते कानडी भाषेतून येतात. पण दलाल, दलाल, घी हे जे शब्द आहेत तर ते जे आहे तर ते म्हणजे गुजराती भाषेतून आलेला शब्द आहे. दलाल, घी, रिकाम टेकडा हे जे आहे तर ते गुजराती भाषेतून आलेले शब्द आहेत. म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. कानडी भाषेतून आलेला शब्द दलाल आहे, म्हणजे आला नाही तर कोणता आहे तर तो दलाल आहे, कारण तो गुजराती भाषेतून आलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्वद, कोणती शब्दांची जात विकारी प्रकारात प्रकारात येत नाही? आता एकूण विकारी व अविकारी एकूण अशा चार आणि चार एकूण आठ जाती आहेत शब्दाच्या. तर विकारी म्हणजे काय, ज्यामध्ये नामाच्या लिंगवचनामध्ये बदल होतो, म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे जे आहे तर ते विकारी असतात. पण जे अव्यय आहेत सर्व क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय व केवल प्रयोगी अव्यय हे जे आहे तर ते अविकारी असतात. म्हणून ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे क्रियाविशेषण अव्यय, तर हे अविकारी आहे, पण नाम, सर्वनाम, विशेषण हे जे आहे तर ते विकारीमध्ये मोडतात. म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तेथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव काय दिलेला आहे ते, कोणते सामान्य नाम नाही? तर सामान्य नाम नसलेला शब्द आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर कळप हे कसं आहे तर सामान्य नाम आहे. त्यापण विद्यार्थ्यांचा वर्ग म्हणजे हे देखील सामान्य नाम आहे. कापड, आता कापड वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तर कापड हे कसं सामान्य नाम झालं. त्यातलं म्हणजे कोणत्या रंगाचं कापड आहे असं दिले का नाही. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं हिमालय, हिमालय काय एका विशिष्ट पर्वताला दिले गेलेलं नाव आहे आणि पर्वत जे आहे तर हे काय झालं सामान्य नाम झालं त्याचं. तर हिमालय जे आहे तर ते विशेष नाम आहे, म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याण्णव, विजोड पद ओळखा. तर पर्याय काय दिलेत, गाय, घोडा, म्हैस आणि बैल. तर यापैकी विजोड शब्द काय आहे तर घोडा. घोडा हा वे इतर प्रजातीमध्ये मोडतो, तर गाय, म्हैस आणि बैल एका प्रजातीत येतात, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. घोडा जो आहे तर तो विजड विजोड आहे. तर प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव काय दिलेला आहे, धावणे थकवा तर उपवासाला काय. तर आता धावल्यावर आपल्याला काय थकवा जाणवतो, त्याप्रमाणे उपवास केल्यावर आपल्याला काय लागते तर भूक लागते. काय लागते, उपवास केल्यावर भूक लागते. जसे धावणे केल्या धावल्यावर आपल्याला थकवा जाणवतो, तसे उपवास केल्यावर आपल्याला भूक लागते, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तर ॲनालॉजीवरती हा प्रश्न होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, वधूला जसा वर तसे धीराला काय. म्हणजे वधूचा कोण असतो, होणारा नवरा, तर त्याला आपण वर म्हणतो, तसे धीर, तर धीरच्या विरुद्धार्थी काय असतं तर जाव. म्हणजे धीरचे कोण असते पत्नी, धीराची बायको जी असते तर त्याला आपण काय म्हणतो जाव म्हणतो. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन एकमध्ये येत आहे वधूला जसा वर तसे धीराला जाऊ, ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक शहाण्णव, चारला जसे सत्तावीस तसे कोणाला एकशे पंचवीस. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर चार वजा एक किती तीन, तीनचा घन सत्तावीस, तर इथे एकशे पंचवीस पाचचा घन आहे, पाच म्हणजे काय असतं सहा वजा एक, म्हणजे इथे काय असतं पाच असतं. तर इथे सहा, सहाला एकशे पंचवीस यायला पाहिजे, तर सहा, तर इथे सहा म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, तर ते सहा जर तुम्ही पाहिलं तर ते ऑप्शन चारमध्ये आहे, तर ते थोडा पर्याय त्यांचा म्हणजे प्रिंटिंग मिस्टेक आहे, तर ते सहा ऑप्शन आहे तर ते योग्य ॲन्सर असणार आहे याचं सहा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, तर आता इथे अक्षरांची ॲनालॉजी आपल्याला इथे ओळखायची आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ए झेड वायला काय दिलेलं आहे, ए झेड वायसाठी सी एक्स डब्ल्यू, तर ई व्ही यूसाठी काय येईल ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही कम्पॅरिझन केलं तर इथे काय केलेलं आहे, ए प्लस दोन केलेलं आहे, म्हणजे ए प्लस दोन म्हणजे बी आणि सी घेतलेला आहे, झेड मायनस टू एक्स आणि वाय मायनस टू डब्ल्यू, म्हणजे परत मायनस टू मायनस टू केलं आहे आणि पहिल्या ह्याला प्लस केलं आहे. तर ई प्लस दोन जर आपण केलं तर किती येतं, एफ जी, म्हणजे इथे जी येणार. तर व्हीमधून मायनस दोन केलं तर इथे काय येतं, टी यू व्ही, म्हणजे इथे टी येणार. आणि इथे जर तुम्ही यूमधून परत मायनस दोन जर केलं तर काय येतं, एस टी यू, म्हणजे इथे एस येणार. जी टी एस हे जे आहे तर आपलं योग्य आन्सर असेल. तर इथे ई व्ही यूसाठी जी टी एस येणार, जी टी एस जे आहे तर ते ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव. तर काय दिलेलं आहे इथे, तर इथे दोन पाच चौदा प्रश्नचिन्ह एकशे बावीस आणि तीनशे पासष्ट. तर प्रश्नचिन्ह या जागी येणारी संख्या आपल्याला इथे शोधायची आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर दोन व पाचमध्ये तीनचा फरक आहे, पाच व चौदामध्ये नऊचा फरक आहे, फरक काय तीन पटीने वाढले, तीन त्रिक नऊ. आता परत इथे काय येणार, नऊ त्रिक इथे सत्तावीसचा फरक येणार, म्हणजे फरक तीन तीनने वाढत चाललेला आहे. चौदा अधिक सत्तावीस जर केलं तर किती येतं, एक्केचाळीस येतं. तर प्रश्नचिन्हा जागी एक्केचाळीस येणार आहे. तरी पण आपण पुढे करून बघूया. तर सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी अधिक जर एक्केचाळीस केलं तर किती येतं, तर ते दोन आणि हे बारा म्हणजे एकशे बावीस येतं. म्हणजे आपले काढलेले आन्सर जे आहे तर ते योग्य आहे. प्रश्नचिन्हा जागी काय येणार आहे तर ते एक्केचाळीस येईल. तर ते जे दिले तर ते ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे, तेच योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्याण्णव. काय दिलेलं आहे ते, संज्ञाच्या आकारमानानुसार क्रम लावल्यास मध्यभागी कोणते पद येईल. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर कोणकोणती पदे दिली आहेत इथे, चिरा, रेती, त्याप्रमाणे खडक, शिलाखंड व खडा याप्रमाणे असे पाच आपल्याला प्रकार दिलेले आहेत. तर पहिल्यांदा काय असतं तर रेती असते. काय असते, रेती. त्यानंतर काय असतं तर त्यानंतर तयार होतो खडा. रेतीपासून काय तयार होतो, खडा. तर इथे दोन नंबरला खडा तयार होतो, रेती एक नंबर, दोन नंबरला खडा, त्यानंतर खडक तयार होतो. तर सॉरी खडक नाही तर त्यानंतर चे काय मग काय दिलेलं आहे ते तर चिरा. चिरा जो आहे तर तीन नंबरला शब्द तयार होतो. म्हणजे रेतीनंतर काय खडा, खडानंतर चिरा, त्यानंतर चार नंबरला चिरापासून तर काय खडक आणि शेवटी काय शिलाखंड तयार होतो. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर चिरा जो आहे तर तो मध्यभागी येतो, तर चिरा मध्यभागी येतो. त्याच्या अगोदर काय तर अगोदर रेती असते, रेतीनंतर खडा, खडानंतर इथे तीन नंबरला चिरा, म्हणजे मधला शब्द चिरा येणार आहे. चार नंबरला इथे तुमचा खडक येईल आणि पाच नंबरला शिलाखंड येईल. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर मधला शब्द जो आहे तर तो चिरा हा जो आहे तर तो मध्ये तयार होतो. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपला आन्सर असेल. तर आकारमानानुसार जो आहे तर तो चिरा तो मध्यभागी तयार होतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक म्हणजे आजचा या आपल्या भाग म्हणजे शेवटचाच प्रश्न आहे आपल्या या पेपरमधील. तर काय दिलेलं आहे इथे? तर मागच्या गणितामध्ये जे आपण पाहिलं तर त्याचप्रमाणे हा प्रश्न आहे. तर लहान, सूक्ष्म, मोठा, प्रचंड आणि बिंदू. तर यापैकी आपल्याला ते क्रम योग्य लावायचा मधला जो शब्द आहे तर तो शोध. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर सूक्ष्म जो आहे तर तो शब्द म्हणजे पहिल्यांदा येईल. त्यानंतर आपण काय म्हणतो? सूक्ष्म, नंतर बिंदू म्हणतो. त्यानंतर आपण काय म्हणतो? तर लहान म्हणतो. सूक्ष्म, बिंदू, त्यानंतर आपण लहान म्हणतो. त्यानंतर काय म्हणतो? चार नंबरला मोठा म्हणतो आणि पाच नंबरला प्रचंड, म्हणजे मोठ्यापेक्षा अधिक प्रचंड. इथे जर तुम्ही पाहिलं तर मध्यभागी काय आहे ते तुमचं तीन नंबरचं लहान, म्हणजे लहान जे आहे तर ते यापैकी मधली जो माझा शब्द असणार आहे लहान. तर इथे सूक्ष्म, त्यानंतर बिंदू, त्यानंतर लहान, मोठा व प्रचंड असे शब्द येतात. मधोमध जे होतं तो लहान येतं, म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो सातारा जिल्ह्याचा पेपर आलो आहे पोलीस भरतीचा दोन हजार अठरा साली झालेला, तर या पेपरचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजे भाग चार संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहिलेला आहे. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.